आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. मिकी, कोणकोणत्या घडामोडी वसंत मोरेंच्या या भूमिकेला कारणीभूत ठरल्या, काय चर्चा आहे पुण्यात?
प्रज्ञा, जर आपण बघितलं तर वसंत मोरे हे मनसेचे गेले अनेक वर्ष पुण्यामध्ये नेते होते, अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत मनसेचे. त्यानंतर आता अचानक त्यांनी फेसबुकवर जी पोस्ट लिहिलेली आहे, अर्थात त्यांनी पत्र देखील त्या ठिकाणी टाकलेलं आहे राजीनाम्याचं, मनसेला मी रामराम करतो. एवढंच काय तर त्यांनी जो पक्ष कार्यालय आहे मनसेचं त्या ठिकाणी जाऊन राज ठाकरेंच्या फोटोच्या समोर हात जोडून त्या ठिकाणी लोटांगण देखील घातलेलं आहे आणि अशा पद्धतीने मनसेला मी रामराम करतोय. गेले काही दिवस जर आपण घडामोडी बघितल्या तर मनसेचे पुण्यातील जे पदाधिकारी आहेत त्यांच्यामध्ये काही या ठिकाणी वाद दिसत होता. बरेचदा वसंत मोरे हे बैठकांना उपस्थित राहत नव्हते. एवढंच काय तर raj thackeray स्वतः एकदा त्यांच्याकडे सुद्धा गेलेले होते. या संदर्भातली नाराजगी वसंत मोरेंनी राज ठाकरेंसमोर अनेकदा व्यक्त केलेली आहे. ज्या पद्धतीने पदाधिकारी वागतात, ज्या पद्धतीने त्यांना दुजाभाव दिला जातो, त्या संदर्भात त्यांनी अनेकदा राज ठाकरेंना या संदर्भातली नाराजगी व्यक्त केलेली होती. मात्र याच्या अगोदर देखील त्यांची चर्चा होती की ते मनसेला रामराम करतील, मात्र तेव्हा raj thackeray स्वतः त्यांना समज घातलं आणि त्यानंतर ते थांबले. मात्र आता जर आपण बघितलं तर अचानक त्यांनी राजीनामा या ठिकाणी दिलेला आहे. एवढंच काय तर गेल्या एक 15 दिवसांखाली ते स्वतः जे राष्ट्रवादी अर्थात शरद पवार आहेत त्यांना भेटण्यासाठी निसर्ग कार्यालय जो राष्ट्रवादीचा आहे त्या ठिकाणी स्वतः त्यांनी पवारांची भेट देखील घेतलेली होती. कारण त्यावेळी करू शकलेलं नव्हतं, मात्र वेगवेगळी कारणं समोर येत होती आणि त्यानंतर अचानकपणे अशा पद्धतीने मनसेचे जे नेते आहेत पुण्यातले त्यांनी आता या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे.
म्हणजे मनसेचा हा कार्यकर्ता आता पुढची राजकीय वाटचाल ही राष्ट्रवादीच्या वाटेवरून शरद पवारांसोबत करेल असा अंदाज आहे?
असा अंदाज या ठिकाणी वर्तवला जातोय, कारण गेले 15 दिवसा अगोदरच वसंत मोरे यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली होती आणि जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आता लोकसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्याच्यामध्ये याच्या अगोदर देखील त्यांनी मनसेकडून निवडणूक लढलेल्या आहेत, परंतु इच्छुक उमेदवार ते देखील आहेत नक्की. मात्र आता पुढची त्यांची काय दिशा असेल, काय वाटचाल असेल हे अजून स्पष्ट होत नाहीये. मात्र अलीकडच्या काळामध्ये वसंत मोरेंनी शरद पवारांची भेट घेतलेली होती, हे सगळ्यांना त्यांनी येऊन बाहेर देखील वेगवेगळी कारणं सांगितली.
हो
मात्र आता पुढची वाटचाल कशी असेल, ते कुठल्या पक्षात जातील आणि काय त्यांची भूमिका असेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रज्ञा,
मिकी, या सगळ्यामध्ये वसंत मोरे यांची राजकीय महत्वाकांक्षा कारणीभूत ठरली की आपण कालच्या पोस्टबद्दल विचार केला तर सातत्यानं त्रास होतोय असं त्यांचं म्हणणं होतं, तो त्रास कारणीभूत ठरला, नेमकं काय?
खरं तर हे दोन्ही म्हणता येईल, आकांक्षा देखील मोठ्या आहेत. जर आपण बघितलं तर गेले काही महिने सातत्याने जसं आपण सांगतोय की जे पक्षातला अंतर्गत वाद होता, इथले जे वेगवेगळे नेते आहेत, ज्या पद्धतीने या संदर्भ पुण्यातल्या वेगवेगळ्या विषयांवर राज ठाकरेंना माहिती दिली जात होती, किंबहुना वेगवेगळ्या कार्यक्रमाला बोलणं किंबहुना वसंत मोरेंना टाळाटाळ करणं, अशा पद्धतीने वेगवेगळ्या घटना याला सगळे कारणीभूत आहेत. आणि त्याचबरोबर जे आकांक्षा आहेत त्यांच्या पुढं निवडणुकीसाठी त्यांना पुढं जायचंय आणि मनसेची अजून देखील भूमिका स्पष्ट होत नाहीये, त्यामुळं वसंत मोरेंनी कदाचित हा पाऊल उचलला असावा असं या ठिकाणी आहे. आणि त्यांच्याशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय, मात्र अजून देखील त्यांनी स्वतःहून या ठिकाणी कारण स्पष्ट केलेलं नाहीये. मात्र ते पत्रकार परिषद घेऊन हे सगळं स्पष्ट करतील असे प्रयत्न आहेत.
मिकी, आपण बघतोय की राज ठाकरे सातत्यानं लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं तयारी करतायत किंवा पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेतात. आजच त्यांनी सांगितलं की पुढच्या दोन ते 3 दिवसात लोकसभेसंदर्भातला निर्णय आपण घेऊ आणि अशा निर्णायक टप्प्यावरती असताना वसंत मोरे यांनी साथ सोडणं किती मोठा धक्का मनसेसाठी.
अगदी एक खूप मोठा धक्का म्हणावा लागेल. एकीकडे राज ठाकरे असेल, त्याचबरोबर अमित ठाकरे देखील असतील, वेगवेगळ्या शहरांमध्ये जाऊन त्या ठिकाणी पक्ष अजून मजबूत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. आणि दुसऱ्या बाजूला जर अशा पद्धतीने मोठे मोठे जे कार्यकर्ते किंवा नेते असतील मनसेतले, तर ते बाहेर पडत असतील तर हा एक मोठा धक्का त्यांना त्यांच्यासाठी म्हणावा लागणार आहे. मात्र आता जर आपण बघितलं तर अशा पद्धतीने वसंत मोरेंनी जो हा निर्णय घेतलाय तो का घेतलाय आणि त्यांची पुढची वाटचाल काय असणार आहे हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. प्रज्ञा,
वसंत मोरे काल पोस्टमध्ये असं म्हणाले की मर्यादेबाहेर त्रास सहन केला की माणूस शांत होतो. आता वसंत मोरे यांची ही शांतता वादळापूर्वीची शांतता म्हणायची का?
अगदी असं देखील म्हणता येईल, कारण लोकसभा निवडणूक अगदी तोंडावर आहे आणि अशा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी अशी पोस्ट लिहिणं आणि त्यानंतर एकाएक त्यांनी अशा पद्धतीने सोशल मीडियावर टाकून राजीनामा पत्र टाकलेलं आहे आणि एक भावनिक ज्या पद्धतीने त्यांनी एक साथ घातली आहे राज ठाकरेंच्या, म्हणजे ते थेट मनसेच्या कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी अक्षरशः हात जोडून राज ठाकरेंच्या फोटोच्या समोर अखेरचा रामराम असे देखील लिहिलेलं आहे त्यांनी. आणि त्यामुळं या ठिकाणी वेगवेगळे प्रश्न निर्माण होत आहेत. आता पुढची त्यांची काय दिशा असेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र ज्या पद्धतीने त्यांनी ही अचानक भूमिका घेतलेली आहे, अर्थात ते लोकसभा निवडणुकीमध्ये इच्छुक आहेत यावरून हे जवळजवळ स्पष्ट होतं.
मिकी, एक शेवटचा प्रश्न विचारते की जो त्रासाचा उल्लेख वसंत मोरे यांनी आपल्या पोस्टमध्ये केलेला होता, त्रास नेमका कसला होता?
आणि कोण देत होतं त्रास?
गेले अगदी जर आपण बघितलं तर गेले काही दिवस सातत्याने मनसेतील जे स्थानिक नेते आहेत किंबहुना इतर जे वरिष्ठ नेते सुद्धा आहेत त्यांच्यामध्ये कुणबुण आपल्याला ऐकायला मिळत होती. अनेक कार्यक्रमांना वसंत मोरेंना बोलवलं जात नव्हतं, किंबहुना त्यांच्या पक्षातला जो वाद आहे तो सगळं चव्हाट्यावर येत होता. याची नाराजगी अक्षरशः वसंत मोरेंनी मीडियासमोर देखील येऊन मांडलेली होती. एवढंच काय तर राज ठाकरेंकडे देखील ते नाराजगी व्यक्त करण्यासाठी याच्या अगोदर देखील थेट मुंबईला गेले होते आणि त्यानंतर आता कुठलीही नाराजगी कुणासमोर न व्यक्त होता त्यांनी थेट सोशल मीडियाच्या माध्यमातून असा पाऊल.
ठीक आहे, बरोबर आहे. ती नाराजीच काहीशी दूर होऊ शकली नाही या सगळ्या काळामध्ये आणि त्यामुळे वसंत मोरे यांनी हे टोकाचं पाऊल उचललं, निर्णय घेतलाय मनसेला रामराम करण्याचा. मिकी, धन्यवाद दिले.